हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मी पण मस्त. आज थोडंसं बोलणार आहोत तो विषय असा आपल्या कुटुंब, प्रत्येकाच्या कुटुंबातला आहे, म्हणजे घरातला आहे. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती आणि आता म्हणजे विभक्त झाले, पण काही कारणांमुळे झाले. असं काही मला नाही वाटत उगाचच कोणी भांडण तंटा करून असं झालं असतील, पण आत्ताची गरज आहे ती, तर म्हणून वेगळे राहायला लागतंय मुलांना. तर एकत्र कुटुंब पद्धतीनं पूर्वीची जी होती ना, ती खूप छान होती. म्हणजे ज्यांनी कोणी गावाला ज्यांची घरं आहेत, ज्यांनी अनुभवले आहे, त्यांना नक्की माहीत असणार की एकत्र कुटुंब म्हणजे काय होतं. कारण एक मोठं घर असायचं आणि समजा आता 4 भाऊ असले तर 4 भाऊ, 4 त्यांच्या बायका, मग प्रत्येकीची 3-3, 4-4 मुलं, म्हणजे 10-12 मुलं असायची. म्हणजे घरात असं आपण म्हणतो ना गोकुळ असं असायचं. म्हणजे सतत आरडा-ओरडा हे ते, म्हणजे मस्ती हे ते असं बोलणं चालू असायचं. असं घर कधी शांत राहत नव्हतं. आणि कसं असायचं की बायका-बायका त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात असायच्या, म्हणजे त्यांचं काहीतरी चालायचं. सगळे पुरुष मोठे होते ते त्यांचं काय बिझनेस असेल, शेती असेल, तर त्यांच्या त्या सगळ्या गोष्टी असायच्या. आणि मुलांना एकत्र खेळायची आणि मुलांना कधी असं मित्र-मैत्रिणी असं लागायचंच नाही, कारण घरामध्येच एवढी मुलं होती की ते आपाप एकामागोमाग एक मोठे व्हायचे. म्हणजे मुलं कधी मोठी होतील हे कळायचंच नाही. म्हणजे आणि माझ्या आता कोकणातलं माझा मामा, म्हणजे आजोळा आहे माझं, तर माझ्या मामांकडे ना इतकं मोठं हे होतं की आम्ही 25 मुलं एकत्र असायचो एप्रिल मेमध्ये, म्हणजे सुट्ट्यांमध्ये. आणि तिथे ना एक रूम अशी म्हणजे बाळंतिणीची एक रूम होती वेगळी. म्हणजे कायम कोण ना कोणतरी तिकडे म्हणजे बाळ झालेलं असायचं किंवा ती रूममध्ये हे काहीतरी असायचं. म्हणजे अशी मुलं झाली ना तरी टेन्शन नव्हतं. एका मागोमाग एक दुसरी मुलं आपोआप एकाचं बघून मोठ्याचं बघून लहान अशी वाढत असायची. हे खरं गोकुळ होतं ना, हे एकत्र कुटुंब. आताची कुटुंब आपण म्हणतो एकत्र कुटुंब, एकत्र कुटुंब, ती काय कुटुंब एकत्र अशी नाही म्हणजे एकत्र आहे, पण कसं आहे की आता जास्तीत जास्त कसं आहे, एक मुलगा असतो, एक मुलगी असते किंवा 2 मुलं असतात. 2 मुलं असतील तर मोठ्याचं लग्न झालं की तो वेगळा राहतो, धाकटा राहतो. मग धाकट्याचं लग्न झालं की तो त्याची बायको आणि त्याला 1 किंवा 2 मुलं असतात आणि आई-वडील. म्हणजे हे किती 5-6 जणांचं कुटुंब असतं घरामध्ये. आणि मग त्याच्यामध्ये सुद्धा करोनामध्ये काय झालं की करोनामध्ये वर्क फ्रॉम होम झाल्यामुळे प्रत्येकाला फोनवर बोलायला लागतं आणि हे म्हणजे सेपरेट सेपरेट रूम लागतात, नवरा बायको दोघंही वर्किंग असले तर. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, मुलं अशी वेगळी राहायला लागली. मग आई-वडील पण शक्यतो मग मुलं असं जाऊन येऊन किंवा जवळच राहतात, म्हणजे असं काही लांब जात नाही. पण मग त्यामुळे विभक्त झालं हे. म्हणजे नाईलाजास्तव झालं, काही काही जणांचा नाईलाजास्तव झालं, काही काही जणांनी लग्न झाल्या झाल्या वेगळं राहायचं हेच ठरवलं. पण हे जी एकत्र कुटुंब पद्धती आहे, आपण म्हणतो एकत्र एकत्र, ती जी गावाकडची एकत्र कुटुंब पद्धती असते ना, ती खूप छान आहे. म्हणजे जरा आता माझा व्हिडिओ बघताना कोणाला गाव असेल किंवा कोणाला माहीत असेल की कसं एकत्र असतं, तर त्यांना ते आठवेल. म्हणजे आठवलं तरी आपल्याला असं वाटतं, अरे परत लहानपण म्हणजे मिळायला पाहिजे मला. आणि त्यावेळेला असं हे सख्खं वगैरे असं म्हणजे काही नसतं. चुलत, मामे, आते सगळे एकत्र असायची मुलं. म्हणजे सुट्ट्या लागल्या की मुलं असायची मामाच्या घरी, गोकुळच असायचं म्हणजे ते. ती खरी एकत्र कुटुंब पद्धती. आणि एकत्र कुटुंब पद्धतीचे ना फायदे खूप आहेत. आता फायदे म्हणाल तुम्ही तर काय आहेत की संस्कार होतात. आता संध्याकाळ झाली की हातपाय धुवून सगळी मुलं देवासमोर बसणार. मग एक मोठा बसला की लगेच लहान मुलं पण बसतात, खेळायला एकमेकाला असतात. नंतर सणवार एकत्र होतात. सणवार एकत्र, आता एकटं एकटं असल्यावर मग सणवार काय एवढे होत नाही, पण तिकडे म्हणजे कसं सणवार एकत्र होतात, सण आला की उत्साह असतो सगळा. आणि मुलं संस्कार शिकतात खूप. म्हणजे जे काय आपण म्हणतो ना संस्कार संस्कार, ते सेपरेट राहिली मुलं, डे केअरमध्ये वाढली की ते त्यांना एवढं काही कळत नाही. पण हे जे आजी आजोबा घरात असले ना की ते आजी आजोबा खूप छान म्हणजे नातवंडांकडे लक्ष, ते म्हणतात ना की ते त्यांची म्हणजे ती दुधावरची साय असते नातवंड म्हणजे, आणि ते पण खूप छान लक्ष देतात. आणि मुलांना पण आजी आजोबांचा लळा असतो, कारण काय झालं की मग ते आजी आजोबा आणि लाड करतात ना, त्यामुळे ते आजी आजोबांकडेच येतात काही झालं की. त्यामुळे हे कसं की जरी वेगळे राहिले ना तरी मुलांना आजी आजोबा पाहिजेत, म्हणजे हवे असतात. आणि कसं असतं बघा, आता मुलं जर काही म्हणजे ह्यांची मुलं परदेशात असतात आणि मग इथे नवरा बायको दोघंच राहतात. आणि काही कालांतराने असं होतं, दोघांपैकी एक जण गेलं ना की एकाला खूप असह्य होतं ते राहणं. आणि मग मुलांकडे जाणं पण शक्य नसतं, कारण कसं असतं की एकतर तिथे जाऊन त्यांचे कोणी म्हणजे काही सर्कल, फ्रेंड सर्कल वगैरे असं नसतं. आणि तिथे थंडीमुळे मग काही 5-6 महिने बाहेर पण जाता येत नाही. हळूहळू वयामानाप्रमाणे थंडी पण लागायला लागते. मग इथे ना ते ह्याच्यामध्ये राहायला लागतात ज्येष्ठ नागरिक, म्हणजे काय म्हणजे अतिथी वगैरे हे असे निघाले आहेत, ओल्ड एज होम.
तर ते तिथे राहायला लागतात. आणि आजकाल सोयी पण खूप छान छान झालेल्या आहेत सगळीकडे. म्हणजे असं नाही आहे, पैसे घेतात, पण ते पैसे घेतात त्या प्रमाणात तिकडे सोयी पण छान असतात. आणि त्यांच्या म्हणजे वयाची लोकं भेटतात, त्यामुळे गप्पा होतात, गोष्टी होतात, जुन्या गोष्टी निघतात. प्रत्येकजण आपापल्या गोष्टी सांगतं किंवा देवाधर्माचं ज्यांना आवड आहे तिथे मग साधारण एक देऊळ किंवा गणपती वगैरे असतं, त्याची आरती, पूजा, तुम्हाला जे काय करायचं असेल ते असतं. त्याच्यानंतर योगाचं हे असतं. म्हणजे सगळं जर पैसे घेतात ना ते, तर मग सोयी पण सगळ्या चांगल्या देतात. आणि मग एकदा वय झालं ना की मग असं वाटतं की तिथे जाऊन मुलांबरोबर राहायचं आणि मुलं दोघंही म्हणजे हे असतात ऑफिस आणि कामात असतात त्यांच्या, आपण करायचं काय हा प्रश्न येतो. त्यामुळे शक्यतो जायला तयार होत नाहीत. त्यामुळे मग परत ते असे त्यांना असं वाटतं की नाही नाही, मग आपल्या वयाच्या माणसांबरोबर राहिलं पाहिजे किंवा आपण जिथे जुन्या ठिकाणी राहतो तिथे आपल्याला छान वाटतं, म्हणजे आपल्या घरी मग तिथे राहायला पाहिजे. हे असं मुद्दामून कोणी करत नाही, पण हे नाईलाजास्तव हे घडत जातं. म्हणजे पूर्वीचं काळ खूपच वेगळा होता की घरात वयस्कर बाई आजारी पडली की तिच्या सेवेला सगळेजण असायचे, म्हणजे नातवंड असायची, नातसुना असायच्या आणि सगळेच जण असायचे. म्हणजे बाई असं नाही की कोणी आजारी पडलं तर. पण आता तसं नसतं, आता एकटे एकटे राहत असतात. त्यामुळे हे सगळं म्हणजे असंच अवलंबून राहावं लागतं सगळं ह्याच्यावर. पण म्हणजे पूर्वीचा काळ हा खूप चांगला होता. बघा आता तुम्ही व्हिडिओ बघताना, तुम्हाला हे ऐकताना सगळं जे ज्यांना कोणाला गावाकडे घर आहे आणि ज्यांनी एकत्र कुटुंब खरं काय हे बघितलं आहे त्यांना सगळ्या जुन्या गोष्टी आठवतील. मलासुद्धा आठवतात. म्हणजे तो काळच वेगळा होता. म्हणजे कधी लहान मुलं ना अशी फुलपाखरासारखी बागडायची, म्हणजे असं कधी त्यांना काही टेन्शनच नव्हतं, कशाचंच टेन्शन नव्हतं. म्हणजे आता कसं एक किंवा दोन मुलं असतात, मग ती एकटी राहतात, मग त्यांना कसं होतं की खेळायला कोणतरी पाहिजे असतं, पण मग खेळणार कोणाबरोबर हे आहे. आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये पण हे असं बरंच आहे, सगळ्यांची दारं बंद असतात. पूर्वीच्या काळी चाळी होत्या, पण त्या चाळी खूप छान होत्या. म्हणजे कधीही उठून कोणीही कोणाच्या घरी जात होतं, येत होतं आणि मग ते पण एक कुटुंब होतं. म्हणजे असं नाही आहे की चाळीमध्ये राहिल्यावर कोणाला काय झालं वगैरे ते एकमेकाला मदत करत होते, सगळं करत होते. त्यामुळे म्हणजे एकत्र कुटुंब जे पूर्वीचं होतं ना ते खूप छान होतं असं मला तरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला आठवण येते का तुमच्या लहानपणीची? बघा, आठवून बघा किती छान. म्हणजे नुसतं आठवलं ना आपण त्या गोष्टी तरी आपण त्या ह्याच्यामध्ये अगदी रंगून जातो असं, म्हणजे माझं तरी असं होतं. कसं वाटतंय बघा. धन्यवाद.